चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण आहे. खरं तर घरामध्ये शुभ काही कार्य असेल किंवा घरामध्ये तेराव्याचा काही कार्यक्रम असेल, घरामध्ये कुणाचं वर्ष श्राद्ध असेल किंवा घरामध्ये एखादी छोटीशी पूजा किंवा सत्यनारायण असेल, प्रत्येक गोष्टीची जी सुरुवात आहे ती आपण दिवे लागून करत असतो. कोणाचा वाढदिवस जरी घरामध्ये असला तरी आपण सगळ्यात पहिले त्याचा औक्षण करत असतो. असं म्हटलं जातं की अग्नीच्या साक्षीने केलेली प्रत्येक गोष्ट ही सिद्धीस जाते. त्यामुळे दिवा जो आहे तो आपण रोज सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल, दोनही टायमाला आपण आपल्या घरामध्ये प्रज्वलित करतो. असंख्य लोक अशी आहेत की जी अखंडित दिवा आपल्या घरामध्ये लावत असतात, तर बरीचशी लोक अशी आहेत जी सकाळ आणि संध्याकाळ लक्ष्मी प्राप्तीच्या वेळी दिवा जो आहे तो आपल्या घरामध्ये लावत असतात. बघा, जेव्हा ऋषीमुनींनी शोध लावला होता की देव आणि दैवतांपर्यंत काय पोहोचलं होतं, आणि तेव्हा त्यांच्या लक्षात असं आलं होतं की देव आणि देवांपर्यंत फक्त तूप आणि तेल पोहोचलं जातं. म्हणून आपण रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुपाचा किंवा तेलाचा जो दिवा आहे तो प्रज्वलित करत असतो आणि त्या दिव्यातून आपली जी इच्छा असेल, जी सेवा असेल ती आपण आपल्या देव दैवतांपर्यंत पोहोचवत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दिव्याचा एक विशेष प्रभावी उपाय सांगणार आहे. जर तुम्ही रोज घरामध्ये दिवा लावताय, मात्र या दिव्यामध्ये जर काही वस्तू अर्पण केल्या तर तुमच्या घरातील तुम्ही दारिद्र्य संपवू शकता. बघा, आता काही उपाय सांगणार आहे तुम्हाला मी. हे उपाय जर तुम्ही रोजच्या दिव्यामध्ये करत गेला तर तुमच्या घरातील दरिद्री संपेल, गरिबी संपेल, घरामध्ये असणारी जी संकटं असतील ती संकटं टळून जातील आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर्यांची प्राप्ती होईल. लक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी, आयुष्यात धनवंत बनण्यासाठी, पैशाला आकर्षित करण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचण्यासाठी हे सगळेच उपाय विशेष महत्त्वाचे आहेत. जसे तुमचे प्रॉब्लेम असतील किंवा जशा तुमच्या अडचणी असतील त्याच्यानुसार तुम्हाला दिव्यामध्ये काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला 21 दिवसांच्या आत याचा असंख्य पटीने लाभ व्हायला सुरुवात होईल, अडचणी दूर होतील. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरात धनधान्याची कधी कमतरता भासणार नाही, तुमच्या घरामध्ये पैसा कधी तुम्हाला कमी पडणार नाही. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. सगळ्यात पहिले तुमच्या घरात पैसा येत नाहीये, पैशाचे मार्ग बंद झालेले आहेत, लक्ष्मी कुठूनही खुली होत नाहीये, पैसा येतो पण तो अर्ध्यापर्यंत थांबतो, घरापर्यंत पैसा पोचला जात नाही, असं जर तुमच्या आयुष्यात चालू असेल तर कुठल्याही मंगळवारपासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी काय करायचं तर बघा, एक दिवा जसं रोज रेग्युलर आपण जो दिवा लावतो तोच दिवा देवघरामध्ये आपल्याला लावायचा आहे. फक्त तुम्हाला याच्यासाठी 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या, त्या हळदीमध्ये मिक्स करायच्या, 3 बोटांमध्ये एक लवंग पकडायची, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि ते लवंग त्या दिव्यात अर्पण करायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, पुन्हा सेम याच पद्धतीने अभिमंत्रित करून ते दिव्यात अर्पण करायचं. अशा सातीच्या साती लवंगा अभिमंत्रित करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये अर्पण करायच्या आहेत. आणि हा उपाय जो आहे तो सकाळीच करायचा आहे. सकाळी जेव्हा तुम्ही दिवा लावाल त्याच वेळी हा उपाय करायचा आहे. जेव्हा संध्याकाळची वेळ होईल 6:30 7:30च्या वेळात, त्यावेळेस ह्या सगळ्या लवंगा, सातही लवंगा त्या दिव्यातून काढून घ्यायच्या आणि ह्या लवंगा कापरासोबत प्रज्वलित करून माता लक्ष्मीची आरती करायची. कापूर घ्यायचं, पेटवायचं, त्यात ह्या लवंगा घालायच्या आणि देवघरामध्ये जो माता लक्ष्मीचा फोटो किंवा प्रतिमा असेल तर त्याची आरती करायची. हा उपाय सलग तुम्ही 11 दिवस किंवा 21 दिवस करू शकता. याने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचली जाईल, श्रीमंतीचे ओघ जे आहे ते तुमच्या आयुष्यात सुरू होतील, घरामध्ये न येणारा पैसा यायला लागेल, कारण लवंग हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही लवंग आणि हळदीचा हा उपाय कराल तेव्हा तुमच्या घराकडे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित कृपा होईल, कारण हळद जी आहे ती भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि ज्या घरामध्ये या दोघांची कृपा असते त्या घरामध्ये आर्थिक स्तरीयता ही खूप मोठ्या प्रमाणात असते. हा पहिला उपाय. त्याच्यानंतरचा दुसरा उपाय जो आहे तो पैसा न टिकणे. घरात पैसाच टिकत नाही. आज पैसा आला तर तो कुठल्या मार्गाने कुठे जातो कळत नाही. कधी मुलांचं शिक्षण असेल, कधी आजारपण असेल, घरामध्ये पैशाला थाराच नाही आपण ज्याला म्हणतो, असं काही जर तुमच्या आयुष्यामध्ये असेल तर तुम्हाला हा दुसरा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला घ्यायचे आहे 3 अख्खे वेलदोडे, ज्याला आपण हिरवे वेलदोडे किंवा इलायची वेलची असं म्हणतो. हे 3 वेलदोडे तुम्हाला घ्यायचे आहेत. तीनही वेलदोडे तुम्हाला त्या दिव्यात अर्पण म्हणजे दिव्यामध्ये टाकायचे आहेत. एक एक करत तीनही टाकायचे. दिव्यामध्ये ते अर्पण करत असताना फक्त माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि 3 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं. हे करून झालं की त्याच्यानंतर त्या दिव्यामध्ये वेलदोडे अर्पण करून झाले, मंत्र म्हणून झाले की त्या दिव्यामध्ये घातलेलं जे तेल किंवा तूप असेल ते थोडंसं तेल किंवा तूप आपल्या उजव्या हाताच्या या बोटाला घ्यायचं, करंगीच्या शेजारचं अनामिका बोट जे आहे त्याला घ्यायचं आणि ते आपल्या दोन्ही डोळ्यांना थोडं थोडं तूप किंवा तेल लावायचं. हा उपाय ओळीने 11 किंवा 21 दिवस तुम्हाला करायचा आहे. हा जो उपाय आहे तुम्ही सकाळीही करू शकता, संध्याकाळीही करू शकता. फक्त यामध्ये घातलेले वेलदोडे जे आहेत हे वेलदोडे तुम्ही सकाळी घातले तर संध्याकाळी ते काढा, संध्याकाळी घातले तर तुम्ही ते सकाळी काढा आणि काढून ते तुमच्या घराच्या समोर जो उत्तर भाग असेल, झाड असेल, तिथे मोकळी जागा असेल तर त्या उत्तर दिशेला जमिनीमध्ये फक्त ते वेलदोडे तुम्हाला पुरायचे.
उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे, उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा आहे. अभिमंत्रित केलेले हे वेलदोडे जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर उत्तर दिशेला जमिनीमध्ये पुराल किंवा गाडाल तर तुमच्या घराकडे उत्तर दिशेने जो धनाचा स्तोत्र किंवा मार्ग आहे तो खुला होईल. आणि जेव्हा उत्तर दिशेने तुमच्या घरामध्ये धन येईल, पैसा येईल, श्रीमंती येईल, तेव्हा ती लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर व्हायला सुरुवात होईल. पैसा टिकायला लागेल, पैसा तुमच्याकडे उरायला लागेल, पुरायला लागेल. ठीक आहे. आता तिसरा जो उपाय आहे तो कर्जबाजारीपणासाठी. ज्यांच्या घरात खूप कर्जाचा डोंगर आहे, सगळं उदार उदार झाले, दुकानातून सामान आणते उधारी, सगळीकडे उधारी साठलेली आहे. ही उधारी संपवण्यासाठी रोज कुठून ना कुठून घरामध्ये पैसा येण्यासाठी, घरातील ही दरिद्रता गरिबी कुठेतरी कमी होण्यासाठी हा तिसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ते एक अख्खं जायफळ घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर हा उपाय जो आहे तो तुम्हाला कुठल्याही शुक्रवारपासून सुरू करायचा आहे. एक जायफळ आणायचं आहे, घरी आणून ते ताम्हणात ठेवून स्वच्छ पाणी दूध घालायचं आहे, अभिषेक घालून या जायफळाला घ्यायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर हे जे जायफळ आहे हे तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचं आहे. दिव्यात अर्पण करून त्या दिव्याच्या समोर बसून तुम्हाला श्री सुक्तम किंवा कनकधारा स्तोत्रम तुम्हाला एक वेळा म्हणायचे. ठीक आहे. म्हणून झालं की त्याच्यानंतर श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी या मंत्राचा जप करायचा आहे. कमळगट्ट्याची माळ असेल तर त्याच्यावर करा किंवा फक्त तुम्ही म्हटलात तरी चालेल. 108 वेळा हा जप करायचा आहे. हा जप करून झाला की त्याच्यानंतर काय करायचं, तर घरामध्ये जे कापूर असेल किंवा धूप असेल, तुमच्या घरामध्ये धूप वडी असते तर धूप आणि कापूर प्रज्वलित करायचा आणि संपूर्ण घरामध्ये सुगंधित करायचा. जसं तुम्ही जायफळ त्या दिव्यात अर्पण कराल, जायफळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जसं तुम्ही हे जायफळ अभिमंत्रित करून म्हणजे अभिषेक घालून अभिमंत्रित करून ते दिव्यात अर्पण कराल, त्या क्षणात माता लक्ष्मी तुमच्या घराकडे तुमच्याकडे आकर्षित होईल. जेव्हा ती तुमच्याकडे आकर्षित होईल आणि त्याच वेळा जेव्हा तुम्ही घरामध्ये सुगंधी वातावरण कराल, घरामध्ये कापूर किंवा धूप पेटवाल, तेव्हा त्या सुगंधित वातावरणामध्ये माता लक्ष्मी स्थिर होईल. कारण घरामध्ये असणारा सुगंध, प्रसन्नता ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. बघा, हा उपाय केल्यानंतर अगदी तुम्हाला 3 ते 4 तासांमध्येच लाभ व्हायला सुरुवात होईल. घरामध्ये सुख शांती यायला सुरुवात होईल. आता हे जायफळ कसं म्हणजे याचं पुढे काय करायचं, सकाळ संध्याकाळ कुठल्याही वेळात जर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. फक्त हे जायफळ दिव्यामध्ये अर्पण करायचं. दुसऱ्या दिवशी काय करायचं, हा जो दिवा आहे तो तुम्ही घासण्यासाठी घ्याल किंवा हा जो दिवा तुम्ही पुन्हा लावण्यासाठी घ्याल, त्यावेळेस त्यातलं ते जायफळ काढायचं, ते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून साफ करायचं, पुन्हा हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं. एकच जायफळ 11 दिवस अभिमंत्रित करायचं. एकच जायफळ 11 दिवस. 11 दिवस पूर्ण झाल्यानंतर जो 12वा दिवस असेल त्या 12व्या दिवशी हे जायफळ त्या दिव्यातून काढायचं. काढल्यानंतर ते स्वच्छ पुसून घ्यायचं एखाद्या कापडाला किंवा धुवून घ्यायचं आणि अभिमंत्रित केलेलं 11 दिवस अभिमंत्रित केलेलं सिद्ध झालेलं हे जायफळ आपल्या तिजोरीत ठेवून द्यायचं. अखंड घरामध्ये प्राप्ती राहील, अखंड घरामध्ये सौख्य राहील, अखंड घरामध्ये धन धान्य यांचा पुरवठा राहील. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. सगळ्यांनी हा उपाय आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.